माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत समास. पण समास बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग बघूया आपण समास. समास म्हणजे काय, तर शब्दांची काटकसर करून एकच शब्द किंवा जोड शब्द तयार करण्याच्या प्रकारास समास असे म्हटले जाते. म्हणजे काय, तर जसं की आपण उदाहरण घेतलं की गायरान हा शब्द आपण घेतला. गायरान म्हणजे काय, याचा अर्थ गायीसाठी असलेले रान. काय झालंय त्याचा अर्थ? गायीसाठी असलेले रान. पण आपण तसं लिहिलेलं आहे का, तर तिथे लिहिलं आहे डायरेक्ट गाय रान. याला जर आपण दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर दोन शब्द जोडून एकत्रित करून करण्याच्या प्रकारासही समास असे म्हटले जाते. जसं की गाय हा वेगळा शब्द आहे, रान हा वेगळा शब्द आहे, पण त्याला जर आपण एकत्रित केलं तर आपल्याला काय मिळालेलं आहे? गायरान. म्हणजे गायरानाचा काय अर्थ होतो, तर गायीसाठी असलेले रान. म्हणजे की जेव्हा आपण शब्दाची काटकसर करतो तेव्हा आपल्याला काय मिळालं? गायरान. हा काय झाला? सामासिक शब्द. जेव्हा आपण दोन शब्द एकत्रित केले तेव्हा काय झाला? सामासिक शब्द मिळाला आपल्याला. आणि त्याची जेव्हा आपण फोड करतो तेव्हा काय झालेलं आहे? गायीसाठी रान. म्हणजे त्याचा काय केलं आहे आपण? विग्रह. जो त्याचा आपल्याला अर्थ मिळतो त्याला काय म्हटलं जातं? विग्रह. तर आपण दुसरं उदाहरण जर घ्यायला गेलं, जसं की प्रतिक्षण. प्रति हे वेगळं आहे, क्षण हे वेगळं आहे, पण प्रतिक्षण आपण जेव्हा एकत्र केलं तेव्हा आपण समास केला. तर समास जेव्हा आपण केला तेव्हा आपल्याला काय मिळाला? सामासिक शब्द. सामासिक शब्द काय मिळाला? प्रतिक्षण. म्हणजे इथे एका अर्थाने बघायला गेलं त्याचा अर्थ जेव्हा आपण बघतो प्रत्येक क्षणाला, पण सामासिक शब्द काय आहे? प्रतिक्षण. म्हणजे जेव्हा आपण समास करतो तेव्हा काय होते? शब्दांची काटकसर. शब्दांची काटकसर करून एकच शब्द किंवा जोड शब्द तयार करण्याच्या प्रकारास काय म्हणतात? समास. तर या समासाचे चार प्रकार आहेत. अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. कळलं का विद्यार्थी मित्रांनो? शब्दांची काटकसर करून एकच शब्द जोड शब्द तयार करण्याच्या प्रकारास समास म्हणतात. तर त्यापासून जो शब्द तयार होतो त्याला काय म्हणतात? सामासिक शब्द. आणि त्याचा जो अर्थ निघतो त्याला काय म्हणतात? विग्रह. तर आता आपण बघणार आहोत समासाचा पहिला प्रकार अव्ययीभाव.